चोभानिमगाव येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिर्‍हे हे गेल्या 12 दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत, परंतु शासनाने अद्याप त्यांच्या उपोषणाकडे पाठ फिरवलेले आहे. त्यांच्यावर, त्यांच्या मागण्यावर शासन अद्यापपर्यंत उत्तर द्यायला तयार नाहीत. फक्त संबंधित अधिकारी येतात, विचारपूस करतात आणि निघून जातात, परंतु कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. आपल्यासोबत आहे ते. काय सांगणार, 12वा दिवस आहे.
12वा दिवस आज आहे, पण माझ्याकडे येतात, ते बोलतात, मंडल अधिकारी पण येतात, तलाठी पण येतात, पण तलाठीचे असे उद्धटवाने बोलतात. मला म्हणले इथं उपोषणालाच कशाला बसले तुम्ही, तिकडं मंत्रालयात जाऊन बसायचं ना. म्हणजे तलाठी मला सांगायला लागला उपोषणाला इथं बसायचं नाही, मंत्रालयात जाऊन बसायचं. म्हणजे एवढी गुरमी कशाला त्याला? संविधानाने अधिकार दिलाय, त्या संविधानाचा अधिकार त्याला माहीत नाही का? त्याच्यामुळे मी त्यांना मागणी केली फोन करून मॅडमला, मी SD madam आहेत ना पाटोद्याच्या, त्यांना फोन केला, तहसीलदार मॅडमला सुद्धा फोन केला. म्हणलं हा इथं येऊन असं बोलतोय मला, ही कुठली पद्धत बोलण्याची यांची? त्याच्यामुळे त्याची इथून तात्काळ बदली केली पाहिजे, नाही त्याची उचल बांगडी करून कुठेतरी नेऊन टाकलं पाहिजे त्याला लांब गडचिरोलीला त्याची बदली करावी, नाही तर सस्पेंड करून टाकावं. कारण उपोषण कुठं करायचं त्याने सांगावं का? हे गोष्ट चुकीची आहे. त्याच्यामुळे ते लवकरात लवकर ते सस्पेंड करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. आणि
आपणास संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याशी पत्रव्यवहार केलेला आहे, कशा पद्धतीने?
रात्री भूमी अभिलेखचे आष्टीचे उप अधीक्षक ते आलते, त्यांनी फक्त पाठपुरावा असा केला आहे, पुण्याला हे लेटर पाठवलेलं आहे, तुमची मागणी ही केलेली आहे, आपला तालुका घेण्यास सांगितलं आहे मोजण्यासाठी. म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही, तालुका सांगितलं ना काय अडचण नाही. म्हणलं फक्त मला असं द्या की तालुका मोजायला आत्ता सुरुवात होणार आहे आणि ह्या दिवसापर्यंत संपणार आहे, किती दिवसाचा कालावधी लागेल एवढं मला द्या, त्यातून मी माघार घ्यायला तयार आहे ना. एक तालुका केला तरी मी समाधानी आहे. नंतर पुढचे पुढचे पर्याय आहेत ना. एक तर सुरुवात होण्यासाठी माझी तळमळ चालू आहे, आता ती सुरुवात व्हायला पाहिजे, एवढीच मागणी होती माझी त्यांच्याकडे. आहे एवढ्यात मी समाधानी आहे ना, महाराष्ट्राचं धरलंय मी, पण ह्याच्यावर आता आधी आपला तालुका करून पाहू आणि महाराष्ट्राचं पुढचं नियोजन करता येईल आपल्याला.
काय प्रतिक्रिया आल्या त्याच्यानंतर त्यांच्या?
त्याच्यानंतर ते सकाळी रात्री येऊन गेले 12:30 वाजता. त्याच्यानंतर काय अजून प्रतिक्रिया नाही, काय नाही, काय नाही, बोलणं नाही, काय नाही, काय नाही, फोन वगैरे काहीच झालेलं नाही. पण मॅडमनी मला उलट रात्री फोन केला होता त्या साहेबाच्या मोबाईलवरून त्यांचा.
कोण मॅडम?
कुदळ हे आपल्या SD madam होत्या, शेख शेख मॅडम. त्यांनी मला फोन केला, त्या मला म्हणल्या तुमचे जास्त दिवस भरले आता उपोषणचे, तुम्हाला आता उचलून आम्हाला दवाखान्यात न्यावं लागेल. म्हणलं उचलून न्यावं लागेल, मी सगळ्याला आता डॉक्टर आले तरी त्यांना सहकार्य करतोय, तुम्हाला सहकार्य करतोय, तरी मलाच उचलून न्यायचं, शेतकऱ्याला उचलून न्यायचं. अरे पगार शेतकरी तुम्हाला देतोय आणि तुम्ही शेतकऱ्याला उचलून नेता, ही कुठली भाषा आहे तुमची? जरा भाषा व्यवस्थित वापरा तुम्ही उपोषण करत्या संगती. शेतकऱ्याची ही आहे व दयनीय अवस्था आहे, ते कोर्टात कंपल्सरी 35-35, 40-40 वर्षे घालतोय, त्याच्या आलं लेकराला सुद्धा कोर्टात काय हेलपाटे घालावं लागते, ते कुठंतरी मिटावं म्हणून शेतकरी म्हणून उपोषणाला बसलेला माणूस आहे मी. मी काय माझ्या स्वार्थासाठी बसलेलो नाही, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं भलं व्हावं ह्याच्यासाठी मी बसलेलो आहे. तर ही कुठेतरी त्यांनी पाळलं पाहिजे होय पथ्ये. यांना काय म्हणजे पगार लय झालीत का काय हे कळा ना बी यांचं. आणि पगार पण शेतकरी देतो ना यांना. सगळे जे त्यांचा जे पगार होतोय ना तो कुठून पगार होतो? कोर्टात किती पैसा चाललाय शेतकऱ्यांचा? स्टाम्प ड्युटी किती भरतोय शेतकरी? कुठलं काही करायचं म्हणलं स्टाम्प ड्युटी लागते, त्यातूनच पगार येईल त्यांचा. त्यांनी हा विचार करावा ना शेतकऱ्याविषयी. शेतकऱ्याला नुसतं गाडायचंच चाललंय सगळ्यांनीच, कशाला भाव नाही, कशाला काय नाही. लय आता परिस्थिती लय बेकार आहे शेतकऱ्याची. पण काय आहे, हे आता माझं फक्त एवढं म्हणणं आहे, एवढं होण्याची गरज आहे म्हणून मी हे नाही, शेतकऱ्याचे लय प्रश्न आहेत मोठमोठे. शेतकऱ्याला जर उचलायचं म्हणलं ना सोपं नाही हो मॅडम हे. कारण काय होईन, हा महाराष्ट्र पूर्ण पेटन, ह्याला जिम्मेदार आम्ही उपोषण करता राहणार नाही, ह्याला जिम्मेदार पूर्ण शासन राहील आणि प्रशासनालाच हे निपटावं लागेल. मी जिम्मेदार राहणार नाही. त्याच्यामुळे उचलाय बिचलायचा कुठलाही प्रयत्न तुम्ही करू नका शेतकऱ्याला. शेतकरी काय तुमच्याकडे काय मागत नाही किंवा गांजाचा धंदा किंवा कशाचा धंदा करीत नाही. शेतकरी त्याच्या हक्काचं मागतोय फक्त मोजून, बाकी याच्यापेक्षा काही मागत नाही. शिवरस्ते, गावठाण मोजणी हे सगळे तो हक्काचं मागतोय ना. तो काय दोन नंबरचे धंदे मागतोय का काय द्या म्हणून मला? फक्त एवढीच मागणी आहे. त्याच्यामुळे हा महाराष्ट्र पेटून उचलायचा प्रयत्न करूच नका आणि केला तर तुम्हाला हे फळ भोगावे लागते ना, एवढे लक्षात ठेवा. एवढीच अपेक्षा करतो आणि जनतेला सर्वांना विनंती करतो, शांततेच्या मार्गाने आपल्याला लढा द्यायचा आहे, या शांततेच्या मार्गाने चलल.
परंतु तालुक्यातील काही जमिनीची मोजणी करणार असं आशयाचं पत्र आले आहे. समाधान आहात का आपण?
हो, तालुक्याचं हे पूर्ण तालुका घेतला तर मी समाधानी आहे ना, समाधानी. आणि त्यांनी सुरुवात निमगावच्या बाई इथून करावी अशी मी त्यांना विनंती केली. इथंच सूर्यदास अण्णा असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, अजित पवार दादा असतील, कोणी अजून मुख्यमंत्री साहेब असतील, यांनी सगळ्यांनी यावं आणि निमगावच्या बाई इथे येऊन त्यांनी नारळ फोडावा आणि मोजणीला सुरुवात करावं अशीच माझी अपेक्षा आहे.
निश्चितच तालुक्यात जरी जमिनीची शिवरस्ते गावठाण रस्ते जमिनीची जरी मोजणी केली तरी मी त्या समाधान आहे. आणि सुरू करताना प्रथम चोभा निमगाव येथून मोजणीला सुरुवात करावी तरच मी उपोषण सोडणार असा पावित्र्य या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिरे यांनी घेतलेला आहे. कॅमेरामन अनिल अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj Marathi News, चोभा निमगाव, आष्टी.